शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो. तर भारतीय संस्कृतीनुसार आजपासून आपल्या नवीन वर्ष सुरुवात झालेली आहे आणि त्या नवीन वर्षाचाच आज सण आहे गुढीपाडवा. तर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर गुढीपाडव्याचा सण असल्यामुळं मस्त अशी मी सडा टाकून घेतलेला होता आणि माझ्या निकूने रांगोळी काढली होती. बघा तर किती छान रांगोळी काढली तिने. आणि त्यानंतर मी उंबरठ्याला हळदीचं लेपन लावून घेत होते, कारण की वर्षाचा सण वर्षाची आमोशा होती. आमोशाला पौर्णिमेला तसं तर दर गुरुवारीच हळदीचं लेपन लावलं तर चांगलंच असतं, पण दर गुरुवारी आम्हाला टाईम भेटत नाही शेतातले कामामुळं. त्यामुळं आमोशाला किंवा पौर्णिमेला आम्ही हळदीचं लेपन लावत असतो उंबरठ्याला. त्याचप्रमाणे आजही मी आमोशा असल्यामुळं हळदीचं लेपन करून घेतलं. छान असं लेपन लावत होते. बघा किती सुंदर दिसतंय. आणि असं सणाच्या दिवशी काही नवीन केले ना, नवीन उत्साह पण असतो, छान पण वाटतं असं काही नवीन करायला. तर एका नवीन उत्साहानेच आज पाडव्याची सुरुवात झाली होती आणि छान असं मी लेपन करून घेतलं आहे. मला इकडून समजत नव्हतं राहिलं आहे काय, मी निकूला विचारत होते राहिलं आहे का इकडून कुठंतरी राहिले थोडंसं कोडं झालं आहे आता माझं लेपन करून हळदीचं. आणि त्यानंतर मी हात स्वच्छ असे कोरडे केले, कारण की मला काडीची पेटी घेऊन काडी वडायची होती. मला असं वाटलं काडीची पेटी ओली होईल, त्यामुळे मी हात कोरडे केले. आणि मी दिव्यात तेल टाकून आले होते घेऊन अगोदरच. मी दिवा पण लावला उंबरठ्याला. मला वाटलं वाऱ्याने लागायचं नाही, पण लागला तो. आणि इथं मी अगरबत्तीही लावून घेतली. छान अशी अगरबत्ती पण लावू आपण उंबरठ्याला. थोडंसं वाऱ्याचं झुळूक चाललेली होती, पण छान दिवा पण जळला आहे आणि अगरबत्तीही पूर्ण जळली आपली. त्यानंतर मी हळदी कुंकू टाकून उंबरठ्याची पूजा केली. आणि आपण प्रत्येक आणि मी फुलेही वाहिलं. आणि आपण प्रत्येक देवाला हळदी कुंकू वाहिल्याच्या नंतर आपण आपल्या कपाळीही हळदी कुंकू लावत असतो, त्याचप्रमाणे मी पण लावलं. बघा तर किती सुंदर दिसतंय आपलं उंबरठा पूजन केलेलं. रांगोळी पण काढली होती मी. प्रसन्न वाटतं असं बघितल्याच्या नंतर. आणि त्यानंतर आलो आम्ही इकडं वरती गुढी उभारण्यासाठी. तर ओमसाईच्या पप्पांनी गुढीला गाठी, लिंबाचा डगळा, साडी अशी व्यवस्थित बांधून घेतली होती ओमसाईच्या मदतीने. आणि त्यानंतर मी तांब्यावर काढत होते स्वास्तिक. छान असं स्वास्तिक काढून झालं आहे. आणि मला करायची होती आता गुढीची पूजा. इथं मी छान अशी पूजा करू राहिले गुढीची. आता बघा तुम्ही, आणि आमच्याकडचं वातावरण पण बघा किती छान वाटतं, हिरवंगार सगळीकडे लांब लांबपर्यंत.
ते चालले होते गुढी उभारायला, पण म्हटलं जाऊ द्या थोड्या वेळ थांबा, फोटो काढू आपण. मग आम्ही थोडासा ओम साईचा आणि आमचा फोटोशूट केला. आणि खूप मी आंघोळ नव्हती केली, त्यामुळे ती काही व्हिडिओमध्ये आलीच नाही.
गाठ्या लावल्या.
लावल्या बाटे मग सगळे आवरून घेणार.
इथं ओम साई छान अशी गुढी पॅक बांधत आहेत आणि मस्त अशी गुढी उभारली. बघा किती सुंदर आकाशाला टेकल्यासारखी दिसती गुढी. इथं मी नंतर तुळशीची पूजा करायला आले आणि तुळशीची पूजा करायला जात असतानाच मला निकोणी रांगोळी काढलेली दिसली, तर मग मी तिथं हळदी कुंकू वाहून घेतलं, कारण की रांगोळी काढल्यानंतर हळदी कुंकू तिला टाकावं लागतं. आणि इथं छान अशी तुळशीला पाणीच घालायचं राहिलं होतं माझं, त्यामुळे मी तुळशीचं पाणी पण घातलं आणि पूजा पण केली. झाली आता मला अगरबत्ती पेटवली, मी अगरबत्ती लावली की तुळशीची पूजा कंप्लीट. आता आपल्याला स्वयंपाक करायचा होता, कारण की ओमसाईला लागली होती भूक. हे बघा, आम्ही पाडव्यासाठी अशी सांजोऱ्याची पुरी बनवत असतो. आम्ही साधी पुरी काय पाडव्याच्या नैवेद्याला दाखवत नाही गुढीला. असं शिरा घातला मी, सांजोरा काय बनवलेला नाही, त्यामुळे मी शिरा घातलाय. आम्ही सगळ्या देवाला आज अशा सांजोऱ्याच्या पुऱ्याचा नैवेद्य दाखवणार आहे, साध्या पुरीचा नाही दाखवत आम्ही पाडव्याच्या दिवशी. आपण प्रत्येक सणाला पुरणपोळी बनवतो, पण आम्ही पाडव्याच्या सणाला शक्यतो पुऱ्याच बनवतो आमच्या नगर जिल्ह्यात. आता आपल्याला देवाला, गुढीला आणि तुळशीला असे आणि एक गाईला असे 4-5 नैवेद्य करून घ्यायचे. झालं निकू? आमची निकू तोपर्यंत भज्यासाठी तिने मसाला वाटून भज्याचं कालू राहिली, कारण आपल्याला भजी पण बनवायचे. कुरडाय काढ बरं, ते नंतर मिक्स करवते, कांदा नको मिक्स करू आत्ताच, अजून कुरडाय काढायच्यात ना, तोपर्यंत नैवेद्य करून घेते मी. तो कुरडाया काढून दे मला, मग तळते अगोदर कुरडाया, अगोदर कुरडाया तळायच्यात, मग तेल खरकट होणार नाही. मग आपण पुऱ्या आणि भजे काढू.
कुरडा इथं वरती डब्यात आहेत. इथं खुर्ची आण. ओम, खुर्ची आण रे. जाय, खुर्ची आण पटकन. ते पलीकडच्या खोलीत आहे. खुर्ची आण. तुमच्याकडं तुम्ही कुठून व्हिडिओ बघता आणि तुमच्या भागात नैवेद्यासाठी काय बनवते नक्की सांगा. आमच्या नगर जिल्ह्यात आम्ही पुरी आणि शिराज बनवतो पाडव्याला. ती नसल ते तो डबा नाही, तो डबा नाही. तो पण बघ आधी वरतीच खोलून बघ.
अच्छा.
कुरड्या थोड्या कोण नाही खात नैवेद्यापुरत्या. बस झालं तीन चारच कुरड्या, काय कोणी जास्त खात नाही आमच्यामध्ये. घे काढून, गरम झाला असेल ते नाही कुठं. तेल तापलंय. एक काडी टाकून बघा अगोदर.
ते कुठं ते घरी?
ओम, खुर्ची ठेवून बाळा नेऊन.
होता.
हं?
हा.
खुर्ची ठेवून नेऊन. तापलं ना? कुरड्या काढून याच्यात ठेव. कॅमेरा बसला.
मला घ्या.
हे बघा, इथं निघून मी स्वयंपाक करतो, आधी तळून घेऊ राहिली.
मला घे. तुला दोन का? तुला दोन, मला दोन दे. किती? हॅलो.
शेंगदाणे
कोण बोलली? कोण बोलली? नाही नाही. कोरडं इथून दिसाना आपो काय दिसायचो? लवकर दे का?
पण टाक ना. चुप. लय चटका बसला मम्मी.
लई असते
आता पुरे काढून घे तेवढ्या. इकडेच काढते, नैवेद्य दाखवता येईल.
हाय मित्रांनो, आमच्या कोरड्या कशा आहे ते कमेंटमध्ये सांगा. पोटात काय कमी पडलं ते बी सांगा. मला बी. मला बी. मग कम नाही दिली. देऊ का? नको. गोड आहे. मला पंचर भेटतो का?
नैवेद्याला आणत असतो. हे बघा, आता नैवेद्य भरते मी गुढीसाठी आणि देवासाठी. आपण सांजोऱ्याच्या पुऱ्या केलेल्या आहेत, त्याच्यावर ठेवणार आहे आपण शिरा. आणि डाळ भात. अशा प्रकारे आपण छान नैवेद्य भरू. आता सगळ्या देवाला नैवेद्य दाखवू आणि गुढीला पण दाखवू. हे बघा, त्याला डाळ पडली. बाकीचा स्वयंपाक नंतर नैवेद्य दाखवल्याच्या नंतर करायचा आहे, कारण की ओमसाईला लागलेली भूक. आता चकरा मारू राहिले, फ्रीज उघडू राहिले चार वेळेस येऊन. त्या फ्रीजमध्ये काय बघतात, गाठ्या आहेत ते खाऊ राहिलेत.
काय नाही मम्मी.
हे भजे.
काय झालं मम्मी?
हम्म?
आणि नाव चांगलं.
मग
थांब की थोडं भजे चांगले. नको काय काम कर.
अशा प्रकारे आम्ही नैवेद्य भरलेत. आता चल साई गुढील नैवेद्य दाखवायला.
चल.
तांबरून घ्या.
तांबून.
हं?
तू म्हणजे तांबून.
हे बघा, इथं आले होते मी आता नैवेद्य घेऊन आणि छान अशी गुढीची पूजा करून गुढीला नैवेद्य दाखवलेला आहे. मी नैवेद्य पुरताच तळून घेतलं होतं फक्त. आता ओमसाईला जेवायला करायचे. आता कसं नैवेद्य दाखवले म्हणजे उष्ट होत नाही. ओमसाईला नैवेद्य दाखवूसपर्यंत ओमसाईला मी काय काही खाऊन दिलेलं नव्हतं. आता मला स्वयंपाक करता करता ते येता जाता बरोबर जेवण करतील. त्यांना लागलेली भूक. झालं आहे आपलं नैवेद्य दाखवून. आणि खाली आल्यानंतर मग आम्ही नेहमीप्रमाणे गोमातेची पूजा करतो आणि तिला दर सणाला नैवेद्य देत असतो. त्याचप्रमाणे मी गोमातेची पूजा केली आणि तिलाही नैवेद्य दिला. अशा प्रकारे केला आम्ही गुढीपाडव्याचा पारंपरिक पद्धतीने सण साजरा. तर कसा वाटला ते नक्की सांगा. Bye bye.